नमस्कार, मी Sonali Mayure. श्रावणातील अमावस्येच्या दिवशी पोळा असतो आणि याच अमावस्येला पिठोरी अमावस्या असे सुद्धा म्हणतात. तर पिठोरीची कहाणी आपण आज ऐकूया. आटपाट नगर होतं, तिथे एक ब्र गरीब ब्राह्मण राहत असे आणि त्याच्या घरी श्रावणातल्या अमावस्येच्या दिवशी श्राद्ध असे. त्या दिवशी सकाळपासूनच त्याच्या सुनेचं पोट दुखू लागे व ब्राह्मण जेवावयास बसण्याच्या वेळेस ती बाळंत होऊन तिचे पोर मरून जाई. असं झालं म्हणजे ब्राह्मण तसेच उपाशी जात. असं सहा वर्ष झालं. सातव्या वर्षीही असंच झालं. तेव्हा सासरा रागवला. मेलेलं पोर तिच्या ओटीत घातलं आणि तिला रानात हाकलून लावलं. पुढे जाता जाता ती एका अरण्यात गेली. तिथं तिला एक झोटिंगाची बायको भेटली. ती म्हणाली, बाई बाई, तू कोणाची कोण? इथे येण्याचं कारण काय? आलीस तशी लवकर जा, नाहीतर माझा नवरा झोटिंग येईल आणि तुला मारून खाऊन टाकील. तेव्हा ब्राह्मणाची सून म्हणाली, तेवढ्याकरताच मी इथे आले आहे. झोटिंगाची बायको म्हणाली, बाई बाई, तू इतकी जीवावर उदार का झालीस? तशी ब्राह्मणाची सून आपली हकीकत सांगू लागली. ती म्हणाली, मी एका ब्राह्मणाची सून आहे. दरवर्षी मी श्रावणी अमावस्येच्या दिवशी बाळंत होई व मूल मरून जाई. त्याच दिवशी आमच्या घरी आमच्या आजे सासऱ्याचं श्राद्ध असे. माझं असं झालं म्हणजे श्राद्धास आलेले ब्राह्मण उपाशी जात. अशी माझी सहा बाळंतपणं झाली. सातव्या खेपेलाही तसंच झालं. तेव्हा मामंजींना माझा राग आला. ते मला म्हणाले, माझा बाप तुझ्या बाळंतपणामुळं सात वर्ष उपाशी राहिला, म्हणून तू घरातून चालती हो. असं म्हणून ते मेलेलं मूल माझ्या ओटीत घातलं आणि मला घालवून दिलं. नंतर मी इथे आले. मला जगून तरी काय करायचं आहे, असं म्हणून ती रडू लागली. तशी झोटिंगाची बायको तिला म्हणाली, बाई बाई, तू भिवू नको, घाबरू नकोस. अशीच थोडीशी पुढं जा. तिथे तुला एक शिवाचं लिंग दृष्टीस पडेल. बेलाचं झाड लागेल. तिथे एका झाडावर बसून राहा. रात्री देवकन्या, नागकन्या, सात अप्सरा बरोबर घेऊन तिथे पूजेला येतील. पूजा झाल्यावर खीरपुरीचा नैवेद्य दाखवतील आणि अतिथी कोण आहे म्हणून विचारतील. असे विचारल्यावर मी आहे म्हणून म्हण, म्हणजे त्या तुला पाहतील. कोण कोटची म्हणून तुझी चौकशी करतील. तेव्हा तू सगळी हकीकत त्यांना सांग. ब्राह्मणाच्या सुनेनं बर म्हटलं. तेथून उठली व पुढे गेली. तो एक बेलाचं झाड पाहिलं. तिथेच उभी राहिली. इकडे तिकडे पाहू लागली. तो जवळच एक शिवलिंग दृष्टीस पडलं. तशी शेजारच्या झाडावर बसून राहिली. इतक्यात रात्र झाली. तशी देवकन्या, नागकन्या, अप्सरांच्या स्वाऱ्या सुद्धा आल्या. त्यांनी शिवलिंगाची पूजा केली, नैवेद्य दाखवला आणि अतिथी कोण आहे म्हणून विचारलं. त्याचबरोबर ती खाली उतरली. मी आहे म्हणून म्हणाली.
तेव्हा सगळ्यांनी मागं पाहिलं व आश्चर्य वाटलं. ही कोण, कोठली म्हणून चौकशी केली. तेव्हा हिनं सर्व हकीकत सांगितली. देवकन्या नागकन्यांनी तिच्या मुलांची चौकशी केली तेव्हा अप्सरांनी ती मुलं दाखवली. पुढे त्यांनी तिच्या साती मुलांना जिवंत केलं, त्यांना तिच्या हवाली केलं आणि पुढे तिला हे व्रत सांगितलं. चौसष्ट योगिनींची पूजा करण्यास तिला सांगितलं आणि मृत्यूलोकी हे व्रत प्रगट करण्यास तिला सांगितलं. हे केलं म्हणजे मुलं बाळं दगावत नाहीत, सुखासमाधानानं राहतात. पुढे ती त्यांना नमस्कार करून निघाली आणि आपल्या गावी आली. लोकांनी तिला पाहिलं. ब्राह्मणाला जाऊन सांगितलं, भटजी भटजी तुमची सून घरी येत आहे. त्याला खोटं वाटलं. अर्धघटकेनं पाहू लागला तो मुलं दृष्टीस पडू लागली. पाठीमागून सुनेला पाहिलं तसा उठला, घरात गेला. मुठभर तांदूळ तांब्याभर पाणी आणलं. तांदूळ सुनेवरून आणि मुलांवरून ओवाळून टाकून दिले. हातपाय धुवून घरी आला. सर्व हकीकत सुनेला विचारली. तिनं ती सारी सांगितली. पुढे सर्वांना आनंद झाला आणि मुलाबाळांसह ती सुखानं राहू लागली. ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण.